श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आता लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. तर सध्या अनेक स्त्रियांना पडलेला प्रश्न म्हणजे तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्रत्येक गुरुवारी पूजा मांडतो, उपवास करतो, तर मग या गुरुवारच्या दिवशी केस धुवावे का, डोकं धुतलं तर चालेल का, घरातील फरशी पुसली तर चालेल का? तर यावरती दोन तीन प्रश्न मला कमेंट्सद्वारे विचारले गेले आहेत. त्यामुळे मी म्हटलं की यावरती आपण एखादा व्हिडिओ बनवावा जेणेकरून सर्वांनाच त्याचा फायदा होईल. तर आता बऱ्यापैकी स्त्रियांना माहिती झालं असेल की स्त्रियांनी गुरुवारच्या दिवशी केस धुवू नयेत, त्याचबरोबर आपल्या घरातली साफसफाई किंवा फरशी पुसू नये. तर त्यामागेही काहीतरी कारण आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर आता मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, तर या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण व्रताची मांडणी करतो, पूजा करतो, उपवास करतो. तर आपण केस धुवू शकतो का, त्यानंतर फरशी पुसू शकतो का, घराची साफसफाई करू शकतो का, असे प्रश्न ज्या स्त्रियांना पडले असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्या आयुष्यात सुख, शांती, समाधान, धनसंपत्ती मिळवण्यासाठी तसेच श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावरती कायम राहण्यासाठी आपण हे सर्व व्रतवैकल्य करत असतो. गुरुवारचा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करण्याचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. भगवान विष्णूंना किंवा गुरूंना प्रसन्न करायचं असेल तर गुरुवार हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर आता येत्या दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि पाच डिसेंबरलाच पहिला गुरुवार आलेला आहे. कोणताही उपवास करायचा असेल किंवा व्रतवैकल्य म्हणलं की आपण स्त्रिया या दिवशी केस धुतो किंवा घरातली साफसफाई करतो, घरातील फरशी पुसतो. पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये नेमकी ही पूजा, गुरुवारचं जे व्रत आहे, उपवास आहे, ते आपण नेमकं गुरुवारच्या दिवशीच करायचं असतं. मग आपल्यालाच बघा, तुम्ही स्वतःवरूनच घ्या, ज्या दिवशी आपण उपवास असतो किंवा कुठलंही व्रतवैकल्य असतं तर त्या दिवशी आपण केस वगैरे धुतो, घरातील साफसफाई करतो. मग असा गुरुवारच्या दिवशीच आपण जर घरातली फरशी नाही पुसली किंवा मग केस नाही धुतले तर आपला उपवास आपल्याला कसं काय शक्य होईल किंवा आपल्याला उपवास धरल्यासारखं वाटेल का? बऱ्याच स्त्रियांना प्रश्न पडू शकतो की या दिवशी उपवास आहे तर मग केस धुवावे का, फरशी पुसावी का? पण विवाहित स्त्रिया गुरुवारच्या दिवशी केस धुवत नाहीत तर त्यामागे सुद्धा काहीतरी कारण आहेत, त्यामुळे विवाहित स्त्रिया गुरुवारच्या दिवशी केस धुवत नाहीत. तर आपला गुरुग्रह मजबूत राहावा यासाठी आपण या नियमांचं पालन करत असतो. कारण जर आपण ग्रह राहू केतू बघितलं तर गुरुवारच्या दिवशी केस धुवू नयेत, त्याचं कारण की आपला गुरु कमजोर होतो आणि आपला गुरु मजबूत राहावा, कमजोर होऊ नये याची आपण पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. कारण ते आपल्या पतीसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी चांगलं नसतं. त्यामुळे आपण गुरुवारच्या दिवशी काही कामे करायची नसतात. पण आता गुरुवारी पूजा करायची आहे, उपवास करायचा आहे, मग केस कधी धुवायचे? तर आपल्याला गुरुवारच्या आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी केस धुवायचे आहेत. पण जर काही कारणामुळे तुम्हाला गुरुवारी केस धुवावेच लागत असतील, म्हणजेच मासिक पाळीचा पाचवा दिवस गुरुवारी येत असेल तर मात्र केस धुवावेच लागतील.
किंवा मग तुम्ही बुधवारच्या दिवशी नॉनव्हेज खाल्लं असेल तर तुम्ही म्हणचाल की गुरुवारी केस धुवावेच लागतील, पण हे तुम्ही टाळू शकता. शक्यतो बुधवारच्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाऊच नका. बुधवारी जर तुम्ही नॉनव्हेज खाल्लंच नाही तर गुरुवारी केस धुण्याचा प्रश्नच उरणार नाही. तर गुरुवारचा उपवास करायचं म्हटल्यावर आपण बुधवारीच केस धुवायचे आहेत, घरातली साफसफाई करायची आहे आणि घरातील फरशीसुद्धा पुसायची आहे. कारण याआधी आपण ब्रह्मचर्याचे पालन केलेलं नसतं आणि बुधवारच्या दिवशी आपल्याला सकाळी केस डोकं धुतल्यानंतर मग त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि जर तुम्हाला मासिक पाळीचा गुरुवारच्या दिवशी पाचवा दिवस येत असेल तर मग तुम्हाला केस धुण्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा मात्र आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स करून किंवा थोडंसं बेसन पीठ मिक्स करून अगदी अर्धा चमचाभर मग त्या पाण्याने तुम्ही केस धुतले तरीही चालतील, कारण तेव्हा मात्र आपल्याकडे केस धुण्याशिवाय पर्यायच नसेल. मात्र तुम्ही नॉनव्हेज खाणं किंवा ब्रह्मचर्याचं पालन न करणं हे तुमच्या हातात आहे, त्यामुळे बुधवारच्या दिवशी तुम्ही केस किंवा डोके धुवू शकता. आणि केस धुतल्यानंतर मग तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करा, मांसाहार करू नका किंवा तुमच्या घरामध्ये बनवू नका. तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळी तुम्ही ही पूजा मांडू शकता आणि गुरुवारचा उपवाससुद्धा करू शकता. तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातली साफसफाई करणं, जाळे जळमटं काढणं किंवा घरातली फरशी पुसणं अशी कामे देखील करायची नाहीत. तुम्ही म्हणसाल की आता पूजा मांडायची आहे तर मग कसं काय शक्य आहे, पण तुम्हाला घराची साफसफाई करायची असेल तर बुधवारच्या दिवशीच तुम्हाला साफसफाई करायची आहे आणि सर्व घरातली फरशीसुद्धा बुधवारच्या दिवशीच पुसायची आहे. म्हणजे बुधवारी तुम्ही सर्व घराची स्वच्छता करून घ्या आणि मग गुरुवारची पूजा मांडणी करताना ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा थोडे थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून त्या हळदीच्या पाण्याने थोडीशी पूजेपुरती जागा स्वच्छ पुसून घ्या आणि मग त्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडली तरी देखील चालेल. त्याचबरोबर सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडा. गोमूत्र शिंपडल्यामुळे आपल्या सर्व घराची शुद्धी होते, कारण ते आपण खूप पवित्र समजतो, त्यामुळे तुम्ही गोमूत्र सर्व घरामध्ये शिंपडू शकता. आणि जरी तुम्ही बुधवारच्या दिवशी फरशी पुसून ठेवणार असाल तर ती मात्र सूर्यास्त होण्याआधी तुम्हाला फरशी पुसायची आहे. अगदी संध्याकाळच्या वेळी रात्र झाल्यानंतर तुम्ही ती फरशी पुसायची नाही. तुम्ही सकाळी किंवा मग दुपारच्या वेळी जरी तुम्ही फरशी पुसली तरी देखील चालेल, मात्र संध्याकाळी फरशी पुसू नका. तसेच फरशी पुसण्यासाठी योग्य दिवस कोणता, तर फक्त गुरुवारचा दिवस सोडून तुम्ही इतर कोणत्याही दिवशी फरशी पुसू शकता. आणि केस धुण्यासाठी म्हटलं तर गुरुवारचा दिवस सोडून रविवारचा दिवस केस धुण्यासाठी अतिशय चांगला मानला जातो. जरी काही कारणास्तव कोणतंही व्रत गुरुवारी आलं तर मात्र तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारीच केस धुवायचे आहेत. केस धुतल्यानंतर योग्य ते नियमांचं पालन केलं तर मग काहीही अडचण होणार नाही. मग तुम्ही कोणतंही व्रत, कोणतीही पूजा, उपवास करू शकता. मात्र गुरुवारी ही कामं करण्याचं टाळायचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर ज्यांना हे नियम पाळायचे असतील तर त्यांनी अवश्य पाळा. हे आपल्या सुखी संसारासाठी, मुलाबाळांसाठी आणि आपल्या पतीसाठी आहेत. पण ज्यांना अशा गोष्टी पटत नाही तर त्यांनी यातलं काहीही नाही पाळलं तरी देखील चालेल.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी केस धुण्याबद्दल किंवा फरशी पुसण्याबद्दल ज्यांना शंका आहे तर त्यांच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.